नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
श्रेयस पतसंस्थेची विटा शाखा आता शहराच्या हृदयस्थानी गांधी चौकात. सभासदांच्या सेवेसाठी नव्या ठिकाणी सुरुवात बावीस ऑक्टोबर रोजी. श्रेयस नागरी सहकारी पतसंस्थेची विटा शाखा आता शहराच्या मध्यवर्ती गांधी चौकातील नगर वाचनालयाच्या इमारतीत स्थलांतरित होत असून नव्या शाखेचे उद्घाटन दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या सोहळ्यास संस्थेच्या सर्व सभासदांनी उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी पत्रकार परिषदेत केले. यावेळी ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, सभासद आणि ठेवीदारांच्या विश्वासाच्या बळावर संस्था सातत्याने प्रगती करत आहे. बदलत्या काळानुसार संस्था कोअर बँकिंग आणि मोबाईल बँकिंग सेवा देत असून आता विटा शाखेत सभासदांसाठी लॉकर सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात येत आहेत. स्पर्धात्मक व्याजदरात सोने तारण कर्ज, छोट्या मोठ्या व्यावसायिकांसाठी क्यू आर कोड सेवा सुरू करण्यात आली आहे. संस्था गेले बारा वर्ष सभासदांना नियमितपणे बारा टक्के लाभांश देत असून यंदाही तितकाच लाभांश जाहीर करून वितरणास सुरुवात करण्यात आली आहे. तसेच मायक्रो फायनान्स सुरू करून महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाकडे संस्थेचं लक्ष केंद्रित आहे. या पत्रकार परिषदेत संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशांत आळेकर, शाखाधिकारी दादासाहेब पाटील आदी जण मान्यवर उपस्थित होते. Special report, power Marathi news. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
त्या विटा शाखेचं स्थलांतर विट्याच्या मध्यवर्ती ठिकाणी अं, विटानगर वाचनालयाची जी इमारत आहे गांधी चौकात, तिथं बावीस तारखेला कार्यक्रम आहे आणि तिथं संस्था स्थलांतरित, विटा शाखा स्थलांतरित करत आहोत. विट्याच्या शाखेत आपल्याला अं, येणाऱ्या काळात क्यू आर कोड ची सुविधा, मोबाईल बँकिंगची सुविधा, तसेच गोल्ड लोन आणि मायक्रो फायनान्स या सुविधा स्पर्धात्मक दृष्टीनं देण्याच्या दृष्टीनं पतसंस्थेनं अं, जे विटा शाखा खानापूर रोड मार्केट यार्ड इथं आहे ते आम्ही अं, म- शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी स्थलांतरित करीत आहोत. पतसंस्थेनं गेली बारा वर्ष बारा टक्के डिव्हिडंड सर्व सभासदांना दिलेला आहे. यावर्षी सुद्धा डिव्हिडंड बारा टक्के अं, दिलेला आहे. डिव्हिडंड वाटप सुरू आहे, तरी सर्व सभासदांनी संस्थेतून आपापला डिव्हिडंड घेऊन जावा. तसेच बावीस तारखेला संस्थेच्या स्थलांतराचा जो कार्यक्रम आहे विटा नगर वाचनालयाच्या इमारतीत, तिथं आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि संस्थेच्या वाटचालीत सहभाग दर्शवावा. धन्यवाद.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.